नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आमच्याकडे कुंडलीचे प्रिंटआउट काढून मिळेल, तसेच कुंडलीचे विश्लेषण करून मिळेल. चला तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार बुधवार, तारीख 14 फेब्रुवारी 2024, तिथी पंचमी दुपारी 12 वाजून 10पर्यंत, नक्षत्र रेवती सकाळी 10 वाजून 43पर्यंत, योग शुभ संध्याकाळी 7 वाजून 58पर्यंत, करण बालव दुपारी 12 वाजून 10पर्यंत, रास मीन सकाळी 10 वाजून 43पर्यंत, नंतर मेष रास चालू. दिनविशेष उत्तम दिवस. ब्रह्ममुहूर्त सकाळी 5 वाजून 27 ते सकाळी 6 वाजून 15पर्यंत. अभिजित मुहूर्त आज नाही. अशुभ काळ पुढीलप्रमाणे. राहू काळ दुपारी 12 ते दुपारी 1 वाजून 30पर्यंत. यमगंड सकाळी 8 वाजून 28 ते सकाळी 9 वाजून 52पर्यंत. पक्ष शुक्ल पक्ष. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.